STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil Public School Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
मिटाने से नहीं मिटते, डराने से भारत माता की वतन के नाम से।
भारत माता की।
मिटाने से नहीं मिटते, डराने से। भारत माता की।
भारतीय लष्कराचा भारतीय लष्कराचा भारत माता की वंदे वंदे भारत माता की हर हर छत्रपती संभाजी महाराज की सुन ले बेटा पाकिस्तान, सुन ले बेटा पाकिस्तान.
नुकत्याच झालेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय लष्कराने तीन दिवसात जे पाकिस्तानांना धूळ चारली त्याबद्दल आम्ही सैन्याचे अभिनंदन करण्यासाठी आज ही तिरंगा रॅली काढलेली होती. मोठे मोठ्या संख्येनं माजी सैनिक आणि सर्वच पक्षीय पक्षीय कुठं अभिनिवेश न ठेवता ब बरेचसे नागरिक आज या रॅलीमध्ये आलेले होते आणि फुल उत्स्फूर्त रॅली निघाली. नंतर शहीद स्मारकावर आम्ही त्यांना आदरांजली वाहून आज आम्ही हा कार्यक्रम संपवलेला आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.